संरक्षण क्षेत्रामध्ये क्षमता बांधणीसाठी आणि शाश्वत तंत्रज्ञान आणि औद्योगिक सहकार्यासाठी भारत अमेरिकेसोबत काम करायला उत्सुक आहे, असं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलंय. अमेरिकेच्या दौऱ्यावर असलेल्या राजनाथ सिंह यांनी वॉशिंग्टन डीसी इथं अमेरिका आणि भारतामध्ये धोरणात्मक सहकार्य मंचाने आयोजित केलेल्या गोलमेज बैठकीत अमेरिकन संरक्षण उद्योगातील वरिष्ठ उद्योजकांशी संवाद साधला. अमेरिकेच्या गुंतवणूक आणि तंत्रज्ञान सहकार्याचं भारताकडून स्वागत आहे. कुशल मनुष्यबळ, थेट परकीय गुंतवणूक आणि व्यवसायस्नेही व्यवस्था आणि मोठ्या देशांतर्गत बाजारपेठेसह भारतही सज्ज आहे, असं ते म्हणाले. त्यापूर्वी राजनाथ सिंह यांनी अमेरिकेचे संरक्षण मंत्री लॉईड ऑस्टिन यांच्यासोबत वॉशिंग्टन डीसी इथं द्विपक्षीय चर्चा केली. द्विपक्षीय संरक्षण सहकार्य, औद्योगिक समन्वय, प्रादेशिक सुरक्षा आणि इतर आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवरती दोन्ही मंत्र्यांनी विस्तृत चर्चा केली. भारत अमेरिका संरक्षण औद्योगिक सहकार्य आराखड्यामध्ये सहविकास आणि सहउत्पादनाच्या असलेल्या अनेक संधी राजनाथ सिंह यांनी अधोरेखित केल्या. राजनाथ सिंह यांनी अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जॅक सलिव्हन यांच्याशीही चर्चा केली. बदलणारी भूराजकीय परिस्थिती, प्रादेशिक सुरक्षा विषयक महत्त्वाचे मुद्दे आणि संरक्षण उद्योग सहकार्य या विषयावरती यावेळी चर्चा झाली. भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये सुरू असलेल्या संरक्षण आणि औद्योगिक समन्वय प्रकल्पावरती दोन्ही देश एकत्र काम करू शकतील अशा संभाव्य उद्योगांवरही दोन्ही मंत्र्यांनी चर्चा केली.